अमित सर, सुरू करा.
नमस्कार. झेडपी लाईव्ह एज्युकेशनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. झेडपी लाईव्ह एज्युकेशन घरातच सुरू झाली ऑनलाईन शाळा या उपक्रमांतर्गत आज आपल्या या उपक्रमामध्ये पाठ घेण्यासाठी आपल्याला लाभलेले आहेत गोकुळदास वाघ सर. त्यांची शाळा आहे झेडपी अंगणगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. तर सरांचा परिचय या ठिकाणी करून द्यायचा झाल्यास राज्यस्तरीय शिक्षणाच्या वारीमध्ये सहभाग घेऊन हजारो शिक्षकांना स्थलांतरित व शाळाबाह्य मुलांच्या समस्या व त्यावरील उपाययोजना यावर त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. तसंच शाळेमध्ये गणपती मूर्ती बनवणे, पतंग बनवणे, तसेच कागदी पिशव्या बनवणे, आकाशकंदील बनवणे, सीड्स बाउल बनवणे, कापडी पिशव्या बनवणे, त्याचबरोबर वाहतुकीच्या नियमांची माहिती व्हावी म्हणून ट्रॅफिक पार्क पार्कला त्यांनी भेट दिलेली आहे. अशा प्रकारचे अनेक नवनवीन उपक्रम सरांनी आपल्या शाळेमध्ये राबवलेले आहेत. अशी उपक्रमशील शिक्षक आज आपल्याला पाठ घेण्यासाठी लाभलेले आहेत. तर मी सरांना विनंती करतो की त्यांनी आपला आजचा पाठ सुरू करावा.
मुलांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. कसे आहात? मजेत ना? ठीक. बघा, आज आपण शाळेमध्ये नाही आहोत, प्रत्येक जण आपल्या घरी आहोत नाही का? पण असं जरी असलं तरी आपला जो काही अभ्यास आहे हा अभ्यास सुरूच आहे, आहे की नाही? बरोबर. काय कारण बरं आपण घरी असायचं? हो ठीक, कोरोनामुळे नाही का? सगळीकडे कोरोना पसरलाय, परंतु आज त्यामुळे शाळा बंद झाल्या. पण असं जरी असलं, शाळा जरी बंद असल्या तरी मात्र शाळा बंद पण शिक्षण सुरू आहे की नाही? आणि मग या माध्यमातून आपलं शिक्षण सुरू आहे, ऑनलाईन शिक्षण. तुम्हाला रोज शिक्षक वेगवेगळे पाठ शिकवताय, पाढे घेताय, आहे की नाही? आज आपण असाच एक इंग्लिशचा एक पाठ घेणार आहोत, बरोबर की नाही? माहिती आहे ना तुम्हाला? हो छान, बरोबर. हा, त्या पाठाचं नाव आहे टू silly Goats. बघा, हा जो पाठ आहे ही एक गोष्ट आहे. तुम्हाला गोष्ट ऐकायला आवडते की नाही? हो छान, बरोबर. कोणकोणत्या गोष्टी माहिती आहेत बरं तुम्हाला? हा, अरे वा छान, टोपीवाल्याची गोष्ट, आणखी उंदीर मांजराची गोष्ट, बरोबर बरोबर. आणखी कुठली गोष्ट माहिती आहे? टोपीवाल्याची गोष्ट, छान छान छान, हो बरोबर. म्हणजे बघा, तुम्हाला गोष्टी ऐकायला फार आवडते की नाही? हो छान. मग आता आपण अशीच एक गोष्ट बघणार आहोत.
त्या गोष्टीतून आपल्याला काही बोध पण घ्यायची आहे, आहे की नाही? गोष्ट ही बोधपर असते, काहीतरी यातून नवीन शिकायचं असतं. बघा, आता आपण आपल्या गोष्टीला सुरुवात करूया. हा, आपल्या गोष्टीचं नाव आहे टू silly goats. टू म्हणजे काय बरं? टू म्हणजे दोन. हा बरोबर, टू म्हणजे दोन. आणि सिली म्हणजे मूर्ख. सिली म्हणजे मूर्ख. बघा, मी आता तुम्हाला चित्र दाखवतो. हे कुठलं चित्र आहे बघा, टू silly goats. हा बघा, आहे की नाही? दोन मूर्ख शेळ्यांची गोष्ट. बघा, एक गाव होतं, त्या गावाच्या आजूबाजूला घनदाट असं जंगल होतं. त्या जंगलामधून एक नदी वाहायची. बघा, नदी वाहिल्यामुळे काय झालं, त्या जंगलाचे दोन भाग झाले, एक डावा भाग आणि एक उजवा भाग. त्या तिथे ते बकऱ्या रोज चरायला जायच्या, त्या गुराखी त्या बकऱ्यांना घेऊन चरायला जायचे. आणि मग त्या नदीवर त्या जंगलामध्ये एक पूल पण होता बघा. आणि मग ह्या बकऱ्या चरायच्या. चरत असताना चरत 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 असताना एक बकरी बघा दिसते का तुम्हाला? त्या चरत चरत त्या ब्रिजवर आलेली आहे, नाही का? ती कशासाठी ब्रिजवर आली असेल बरं? हो बरोबर, छान. कशासाठी? तिला तिकडे जायचं असेल. पण त्याच वेळेस झालं काय बघा, दुसऱ्या बाजूची एक बकरी गोट, ती पण तिकडनं येताना दिसते. तुम्हाला दिसली का? हो, छान छान, बरोबर. हा येते बघा, हा ती पण तिकडनं येते. तिचा पण काय उद्देश असेल बरं? काय? हा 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 म्हणजे तिला पण इकडे यायचं असेल. बघा, तो ब्रिज कसा दिसतोय रे? ब्रिज म्हणजे काय? ब्रिज म्हणजे पूल. छान छान, बरोबर. हा बघा, आता तो ब्रिज बघा, त्या दोन्ही बकऱ्या, त्या गोट्स त्या ब्रिजवर आले आहेत. पण तो ब्रिज कसा दिसतोय तुम्हाला? मोठा आहे का बरं खूप? नाही, हा छोटा ब्रिज आहे बघा. शिवाय त्या चित्रामध्ये बघा, एका बकरीचं तोंड ह्या बाजूला आहे तर दुसऱ्या बकरीचं तोंड त्या बाजूला आहे. म्हणजे त्या एकमेकांमध्ये बोलताय का? नाही बोलते. आणि मग त्या जेव्हा त्या पुलावर यायला लागल्या तेव्हा त्या काय झाल्या, आपोआप समोरासमोर आल्या. कशासाठी बरं आल्या असतील बरं त्या? हा, त्या दोघींना पण काय करायचं होता, तो ब्रिज क्रॉस करायचा होता. क्रॉस करणे, क्रॉस करणे म्हणजे काय? ओलांडून जाणे, आहे की नाही? आपण म्हणतो ना मला ब्रिज क्रॉस क्रॉस करायचा आहे. क्रॉस करायचा म्हणजे काय? ओलांडून जायचं. मग आता या दोन्ही पण त्या बकऱ्यांना, शेळ्यांना तो जो ब्रिज होता तो ब्रिज काय करायचा होता? ओलांडायचा होता. आणि म्हणून मग त्या दोन्ही बकऱ्या समोर समोर आल्या आणि त्यातली एक म्हणायला लागली, let me pass. काय? मी अगोदर जाणार. Let me pass, मला जाऊ दे अगोदर. त्याच वेळेस दुसऱ्या बाजूची बकरी होती ती काय म्हणाली, नेव्हर मूव्ह अवे, तुला जाता येणार नाही. ही परत म्हणाली, No no lets me pass, नाही नाही मी अगोदर जाणार. तर ती म्हणाली, नेवर मूव्ह अवे, तुला अगोदर पुढे जाता येणार नाही. बघा त्या बोलल्याच नाही, एकदम सुरू झालं. आणि मग काय सुरू झालं, ती एक बकरी म्हणायला लागली मी अगोदर जाणार, तर दुसऱ्या बाजूची बकरी म्हणायला लागली मी अगोदर जाणार. काय झालं बरं त्यांच्यामध्ये? हो बरोबर बरोबर, त्यांच्यामध्ये भांडण सुरू झालं. का भांडण सुरू झालं रे? तर त्या एकमेकांशी बोलल्या नाही, नाही का? हा, आणि मग एक म्हणायला लागली मी अगोदर जाणार, दुसरी म्हणायला लागली तू नाही मी अगोदर जाणार. आणि मग असं करता करता त्यांच्यामध्ये भांडण सुरू झालं, नाही का? ते एकमेकींशी भांडायला लागल्या. आणि मग हे भांडण चालू असताना बघा ती म्हणायची मी अगोदर जाईल, दुसरी बकरी म्हणायची नाही तुला जाऊ देणार नाही, मी अगोदर जाईल. आणि मग असं म्हणता म्हणता ते एकमेकांशी भांडायला लागल्या. आणि मग त्यांचं जोराचं भांडण सुरू झालं. आणि बघा चित्रामध्ये दिसतंय काय की भांडता भांडता they started fighting. Started started म्हणजे सुरू झाली फायटिंग. फायटिंग म्हणजे तुम्ही करता की नाही फायटिंग? हा, तशी फायटिंग म्हणजे त्यांचं पण भांडण सुरू झालं एकमेकांशी. आणि भांडता भांडता त्यांचा बॅलन्स, बॅलन्स म्हणजे काय बरं? तोल. बॅलन्स म्हणजे तोल. हा, त्यांचा तोल गेला आणि त्या दोन्ही बकऱ्या, भांडणाऱ्या बकऱ्या काय झाल्या, त्या नदीच्या पाण्यामध्ये धपकन दिशी खाली पडल्या. बघा दिसतंय चित्रामध्ये, दिसतंय की नाही? आहे की नाही? त्या दोन्ही शेळ्या त्या काय झाल्या, त्या पाण्यामध्ये पडल्या, बरोबर की नाही? हा बघा, म्हणजे दोन्ही शेळ्या एकमेकांशी अजिबात काही बोलल्याच नाही, पुलावर आल्या आणि एकदम भांडायला सुरुवात केली. आणि त्या भांडणाचा परिणाम असा झाला की त्या दोन्ही बकऱ्या पाण्यामध्ये पडल्या. का पडल्या असं झालं? तर या दोन्ही बकऱ्यांनी, या शेळ्यांनी एकमेकांशी संवाद साधला नाही, नाही का? जर ते एकमेकांशी बोलले असत्या प्रेमाने तर त्यातून काहीतरी मार्ग निघाला असता. परंतु असं न केल्यामुळे बघा, म्हणजे कधी कधी आपण समंजसपणा जर नाही घेतला, आहे की नाही, एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी दोन पावलं मागे नाही सरकलो तर त्याचा वाईट परिणाम होतो. बघा आता आता हे झालं ही गोष्ट. पण जर आपण समंजसपणा दाखवला किंवा आपण एक चांगली भूमिका घेतली, एकमेकांना सहकार्य केलं तर काय होऊ शकतं हे आता आपण दुसऱ्या गोष्टीमध्ये बघणार आहोत. बघा इथं पण तसंच आहे.
हे जंगल नदीमुळे दोन भाग झाले याचे, एक डावा भाग आणि एक उजवा भाग. पूल पण तोच आहे. हे बघा, ह्या बकऱ्या इथं छानपैकी त्या हिरव्यागार अशा गवतावर चरत आहे. ह्या बाजूला दोन बकऱ्या दिसत आहे आपल्याला आणि त्या बाजूला पण दोन बकऱ्या दिसत आहे. ह्या बकऱ्या हळूहळू काय होतंय बघा, पुलाकडे येत आहे. दिसतंय का तुम्हाला? हो, छान, बरोबर. बघा, आहे की नाही, त्या दोन्ही पण बकऱ्या पुलाकडे येत आहे. यांचा पण काय उद्देश असेल बरं या बकऱ्यांचा? काय? हा, अच्छा, हा क्रॉस पूल ओलांडण्याचा उद्देश आहे नाही का? आणि म्हणून मग बघा, ती एक बकरी त्या पुलावर आली आहे आणि मग त्याच वेळेस दुसऱ्या बाजूची एक बकरी आहे, ती पण बकरी त्या पुलावर येताना दिसते आपल्याला, आहे की नाही? बघा आता काय झालं, ह्या दोन बकऱ्या परत समोरासमोर आले आणि तो जो काही ब्रिज होता, तो पूल होता, हा छोटाच आहे, अरुंद आहे, त्यामुळे एकाच वेळेस काही दोन्ही बकऱ्यांना जाता येणार नाही. आणि म्हणून मग बघा त्या आता समोरासमोर आले आणि मग आता त्या विचार करताय, How can we pass the bridge? आता आपण हा ब्रिज कसा ओलांडायचा? Let's make way for each other. त्यांनी एकमेकांशी काय केली, चर्चा केली की आता आपल्याला दोघींना तर जायचं दोन्ही बाजूंना, पण आता ब्रिज कसा ओलांडणार? How can we pass the bridge? आणि मग त्या दोन्ही बकऱ्यांनी आपापसामध्ये काय केली, चर्चा केली, हितगुज केलं आणि ठरवलं. काय ठरवलं की मी खाली बसते, तू माझ्या वरतून जा. बघा चित्रामध्ये दिसतंय आहे की नाही? हा, काय दिसतंय बरं? बरोबर, एक गोट, एक ती बकरी शेळी खाली बसली आहे आणि दुसरी बकरी तिच्या अंगावरून दुसऱ्या बाजूने पाय ठेवून हळूच ती जागा, तो पूल ती क्रॉस करते, आहे की नाही? बरोबर. आणि मग अशा पद्धतीने एक बकरी खाली बसली आणि दुसरी बकरी तिच्या अंगावरून दुसऱ्या दिशेला निघून गेली. म्हणजे बघा या दोन बकऱ्या अशा पद्धतीने दोन्ही त्यांनी पूल छानपैकी आनंदाने ओलांडला. आणि मग बघा ही बकरी एका बाजूला गेली आणि दुसरी बकरी दुसऱ्या बाजूला गेली. पडल्या का रे त्या पाण्यामध्ये? नाही पडल्या ना? हा, का नाही पडल्या बरं? का? हा, भांडण. हा बरोबर, त्यांनी काही भांडण केलं नाही. त्यांनी विचार केला, एकमेकांशी बोलल्या आणि बोलल्यामुळं काय झालं, एक मार्ग निघाला नाही का? आणि मग जेव्हा आपण अशी एखादी गोष्ट चर्चेने सोडवतो, बोलून सोडवतो, तेव्हा त्यावर काहीतरी चांगला असं मार्ग सापडतो आपल्याला.
आणि मग त्या दोन्ही बकऱ्या बोलल्यामुळं काय झालं, दोन्ही दोघांच्या बाजूला जाता आलं, दोघी पाण्यात पाण्यात पडल्या नाही. छान छान, बरोबर. बघा, म्हणजे काय अनुभवाला आलं तुम्हाला, शिकायला मिळालं? पहिल्या गोष्टीमध्ये ज्या दोन बकऱ्या होत्या त्या कशा होत्या? भांडणाऱ्या होत्या, नाही का? भांडण्यामुळं आणि एकमेकांशी संवाद न साधल्यामुळं काय झालं, त्या नुकसान झालं आणि ते नुकसान दोघींचं पण झालं. परंतु इथं मात्र या दोन्ही शेळ्यांचा फायदाच झाला. यावरून आपण काय बोध घ्यायचा आहे, तर कुठलीही वाद हा सामंजस्याने बोलून जर सोडवला तर तो सुटतो. आणि मग त्या बकऱ्यांनी एकमेकांना बाय बाय केला आनंदाने, नाही का? छान. आवडली का गोष्ट? छान छान छान, आवडली ना? हो हो. बघा, आता मी ही गोष्ट एकदा तुम्हाला आता वाचून दाखवतो, हा, आणि नंतर मग तुम्ही ती गोष्ट माझ्या मागे म्हणा, चालेल ना? ठीक आहे, ओके. बघा, Listen carefully and enact. Two silly goats. There were two goats. They were crossing a narrow bridge. The goats come face to face while crossing a bridge. Let me pass. Never. Move away. I will pass first. No, I will go first. They start fighting and lost their balance. They fell down into the stream. There were two goats. They were crossing the same narrow bridge. How can we pass the bridge? Let's make way for each other. I will go never over you. I will sit down. In this way, thus the two wise goats cross the bridge. बघा, आता तुम्ही माझ्या मागे म्हणा, मग मी तुम्हाला याचं स्पष्टीकरण सांगेन. हा हा ठीक आहे. Two silly goats. There were two goats. They were crossing a narrow bridge. Two goats come face to face while crossing a bridge. Let me pass. Never. Move away. I will pass first.
No, I will go first. They started fighting and lost their balance. They fell down into the stream. Two wise goats. There were two goats. They were crossing the same narrow bridge. How can we pass the bridge? Let's make way for each other. I will go over you. I will sit down. Thus, the two wise goats crossed the bridge. बघा, छान की नाही? हा, बघा आता टू सिली गोट्स. टू म्हणजे काय? दोन, बरोबर. सिली, सिली म्हणजे मूर्ख, गोट्स म्हणजे बकऱ्या. बघा, ह्या दोन गोट्स नाही का? टू सिली गोट्स, ही गोट आणि टू सिली गोट्स, टू म्हणजे दोन. There were two goats, दोन बकऱ्या होत्या नाही का? They were crossing, त्यांना तो ब्रिज काय करायचा होता? क्रॉसिंग, ओलांडायचा होता. क्रॉसिंग, क्रॉसिंग म्हणजे ओलांडणे. अ नॅरो ब्रिज, नॅरो म्हणजे अरुंद आणि ब्रिज म्हणजे पूल. Two goats come face to face, आणि मग त्या दोन बकऱ्या चरत असताना त्या पुलावरून त्यांना जायचं होतं आणि म्हणून त्या बकऱ्या समोरासमोर आल्या. Face to face, face म्हणजे काय बरं? चेहरा. हा, फेस म्हणजे चेहरा. फेस टू फेस, समोरासमोर आल्या. व्हाईल क्रॉसिंग अ ब्रिज म्हणजे जेव्हा त्यांना तो पूल ओलांडायचा होता तेव्हा त्या दोन बकऱ्या काय झाल्या? समोरासमोर आल्या, बरोबर. Let's me pass. एक बकरी काय म्हणाली की मला अगोदर जायचं. दुसरी काय म्हणली? Never away, never move away, तू जायचं नाही, मी जाणार आहे. I will pass first. त्यातली एक म्हणाली नाही, मला अगोदर जायचं. तर दुसरी काय म्हणते? नो, नाही, I will go first, मी अगोदर जाणार. आणि मग असं करता करता त्या दोन ज्या बकऱ्या होत्या, ह्या अशा बकऱ्या त्या भांडायला लागल्या लागल्या एकमेकींशी. They started, start म्हणजे सुरुवात करणे. फायटिंग, फायटिंग माहिती काय तुम्हाला? तुम्ही पण करता ना फायटिंग एकमेकांशी. आम्ही कुठे बाहेर गेलो थोडं कामानिमित्त तर हा तसं त्या शेळ्या पण काय करायला लागल्या, एकमेकांशी भांडायला लागल्या.
आणि भांडता भांडता त्या दोन्ही शेळ्यांचा लॉस, लॉस म्हणजे काय? हरवणे, पडणे, लॉस there balance, balance म्हणजे काय? तोल. भांडता भांडता त्या दोन्ही शेळ्यांचा काय गेला? तोल गेला. आणि काय झालं असेल बरं? काय झालं असेल सांग बरं. अच्छा, हा बरोबर. भांडता भांडता त्या काय झाल्या? दोन्ही पण त्या पाण्यामध्ये पडल्या. बरोबर बरोबर, छानपैकी. हा, आता बघा हे का पडल्या बरं? ह्या दोन बकऱ्या समोरासमोर आल्या पण त्या एकमेकींशी बोलल्या नाही, नाही का? चर्चा केली नाही आणि त्यामुळे याचा परिणाम काय झाला? भांडणामध्ये झाला. आणि भांडणामध्ये नुकसान एकाच झालं का? नाही, तर नुकसान दोघांचं पण झालं आणि त्या दोन्ही बकऱ्या पाण्यात पडल्या. म्हणून आपण कोणती कृती करण्या अगोदर जर एकमेकाशी चर्चा केली, बोललं तर भांडण होईल का? नाही, नाही होणार ना. हा, म्हणजे भांडण होणार नाही आणि त्यातून जे काही मिळेल ते चांगलं मिळेल. बघा तशीच कृती या दोन शेळ्यांच्या बाबतीत आहे. बघा, there were two goats, इथे पण दोन बकऱ्या आहेत, दोन शेळ्या आहेत तशाच, अशा दोन शेळ्या, आणि त्या पण चरता चरता त्या पुलावरून समोरासमोर आल्या. बघा हा तो पूल, या पुलावरून त्या समोरासमोर अशा आल्या, अशा बघा अशा आहे की नाही समोरासमोर. आणि मग समोरासमोर आल्यावर ह्या मात्र शहाण्या होत्या दोन्ही बकऱ्या. टू वाईज गोट्स, वाईज म्हणजे शहाणे, शहाण्या होत्या त्या. आणि मग त्या विचार करायला लागल्या, एकमेकीशी बोलायला लागल्या की आता आपण हा पूल कसा ओलांडणार, आता काय केलं पाहिजे म्हणजे आपल्या दोघींना पण जाता येईल. बघा त्यांनी बराच वेळ तो विचार केला, ते एकमेकींशी बोलल्या आणि मग त्यांना एक युक्ती सुचली. एक बकरी काय म्हणाली बघा, काय म्हणाली की मी खाली बसते, मी काय करते, खाली बसते. आणि दुसरी बकरी म्हणाली मी तुझ्यावरून जाते. बघा चित्रामध्ये सुद्धा दिसतंय आपल्याला नाही का, एक बकरी खाली बसलेली आहे, दुसरी बकरी तिच्यावरून बाजूने पाय ठेवून जाते आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी एकमेकांशी चर्चा केली, बोलल्या आणि आनंदाने दोघी पण दोन्ही बाजूला निघून गेल्या, आहे की नाही? बघा म्हणजे काय दिसतं बरं या गोष्टीवरून तुम्हाला काय लक्षात आलं? सांग तू. हा बरोबर, काय लक्षात आलं की ह्या दोन शेळ्या ज्या होत्या ह्या भांडल्या नाही आणि भांडल्या नाही म्हणून त्या एकमेकांशी बोलल्या आणि बोलल्यामुळं काय झालं, तो प्रश्न सहज सुटला. म्हणून आपण सुद्धा आणि मग त्या आनंदाने दोन्ही दोघांच्या रस्त्याला निघून गेल्या. दोघींनी एकमेकांना बाय बाय टाटा केला, thanks आभार मानले नाही का, आपण म्हणतो thanks आहे की नाही.
म्हणजे आपल्याला असं या गोष्टीवरून असं हे बोध मिळतो. काय मिळतो? की कुठलीही गोष्ट आपण चर्चा करून आणि बोलून तो प्रश्न, ती समस्या सोडवू शकतो. आणि म्हणून मग आपण सुद्धा आपल्या खऱ्या आयुष्यात असंच नेहमी वागलं पाहिजे. कुठलाही अविचार न करता एकमेकांशी जर बोललं तर तो प्रश्न सहज सुटतो आणि मग त्याचा परिणाम जो आहे तो दोघांना पण मिळतो आणि तो परिणाम चांगला असतो, नाही का? तो दोघांच्या फायद्याचा असतो. आणि म्हणून मग आपण नेहमी असा चांगला विचार करून राहिलं पाहिजे आणि वागलं पाहिजे. बरोबर की नाही? छान छान. हा,
धन्यवाद सर. आपण अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं आमच्या मुलांना ही जी गोष्ट आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि चित्राचा वापर करून सांगितलीत आणि आमच्या मुलांना या गोष्टीचा चांगला बोध देखील दिला. त्याबद्दल झेडपी एज्युकेशन तर्फे आपले खूप खूप आभार. आणि या ठिकाणी आजच्या दिवसाचे दुसरे सत्र संपले असे जाहीर करतो. धन्यवाद.